सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज Republican पार्टी ऑफ इंडिया गवई गटाचे आमचे सन्माननीय मित्र संजय गाडे तात्या आणि त्यांची पूर्ण टीम उपोषणाला कालपासून बसलेली आहे. बरेचसेच विषय चांगले, अतिशय लोकांच्या फायद्याचे विषय त्यांनी घेतलेले आहेत. वडूज कुशेसावळीचा विषय असेल, बांधकाम भवनाचा, बांधकाम खात्याचा किंवा कर्मचाऱ्यांचा, सफाई कर्मचाऱ्यांचा विषय असेल, सगळे विषय हे अतिशय गांभीर्यपूर्वक बघण्यासारखे आहेत, लोकांच्या हिताचे आहेत. गेले कित्येक वर्ष संजय गाडे तात्या हे सर्वसामान्यांच्या, शेतकऱ्यांच्या, अल्पभूधारकांच्या, शेतमजुरांच्या, कष्टकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरणारे व्यक्तिमत्व म्हणून गेले सर्व आंबेडकरी जनता असेल, इतर सर्व जाती धर्मातील लोक त्यांच्याकडे पाहत असतात. असं असताना त्यांनी उभा केलेला जो हा लढा आहे, या लढ्याला सरकारनं लवकरात लवकर गांभीर्यपूर्वक बघण्याची गरज आहे. हे मुद्दे अतिशय कळीचे मुद्दे आहेत, ह्याच्यामुळं लोकांचा ताणतणाव निर्माण होऊ शकतो. जर शासनानं यांच्याकडे गांभीर्याने बघले बघितलं नाही, यांच्या प्रश्न मार्गी लावले नाहीत, तर पीपल्स रिपब्लिकन पक्ष त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहून रस्त्यावर उतरण्याची ताकद आमच्यामध्ये आहे. आपल्याला हात जोडून विनंती आहे की लवकरात लवकर त्यांचा विषय मार्गी लावावा. एवढंच बोलतो. जय भीम, जय संविधान.
याच्या ह्याच्यात जास्त चक्री चालते. या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे, ज्यांना ठाण्या वाघ म्हटलं जातं, असे आमचे सहकारी संजय गाडे तसेच युवराज कांबळे, जे पीपल्स रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष आहेत. आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाने एक मूलभूत प्रश्न हाती घेतलेला आहे आणि तो म्हणजे चक्री. एक जुगाराचा असा प्रकार आहे की शालेय विद्यार्थीसुद्धा त्याचे बळी गेलेले आहेत. फक्त आता एकच हे आहे, दुर्दैवाने या ठिकाणी जर चक्रीमुळं कुणी जर आत्महत्या केली तर सर्व प्रसार माध्यम तुटून पडेल आणि किती वाईट आहे चक्री, त्याच्यावरती स्पर्धा लागेल न्यायची. पण आता हे जे आंदोलन चाललेलं आहे, या आंदोलनाच्या भूमिकेतून त्यांनी सांगितले हप्ते पे हप्ते, आणि ती वास्तवता आहे. लोक चर्चा करतात पण असं आंदोलनाला बसण्याचं धाडस कुणाचं नसतं. आज त्यांनी चक्री घ्या किंवा पी डब्ल्यू सारख्या ठिकाणी मार्च एंडिंगची जर गडबड जर बघितली तर आता पी डब्ल्यू डीच्या सर्व विभागामध्ये मार्च एंडिंगची गडबड आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात कलेक्शन आहे की वर्ष लागलं अँटी करप्शनला प्रत्येकावर जर गुन्हा दाखल करायचा झाला तर. एवढा कारभार असून सुद्धा काही होत नाही. मी एक पत्रकार म्हणून आणि एक समाजातील घटक म्हणून या चक्री व इतर ज्या मागण्या आहेत त्या रस्त्यामध्ये आता राष्ट्रीय महामार्गावरती झालेले अपघात, एक सहज पाचवडमध्ये अपघात झाला, ईदच्या खरेदीला गेलेले दोन महिलांचा मृत्यू झाला. याचा अर्थ की ज्या ठिकाणी ट्रक उभा केला त्या ट्रकच्या पाठीमागं लाल काय जे इंडिकेटर किंवा काय जर लावलं असता तर त्या ड्रायव्हरला कळलं असतं की ट्रक बाबा थांबलेला आहे, तर ते लावल्यामुळं अपघात झाला आहे. पण आता पंचनामा झाला तर आता पुन्हा पुढच्या अपघात झाल्यानंतर पुन्हा त्याची चर्चा होईल. मी या ठिकाणी त्यांच्या या आंदोलनाला आणि त्यांना आंदोलनामध्ये सहकार्य करणाऱ्या सर्वांना मी जाहीर पाठिंबा देतो.
माझा एक फोटो काढला, मी जाऊ दे मला मला जायचं.
आली होतं, आली आली झालं.
आज आंदोलनाचा दुसरा दिवस. सांगितल्या पद्धतीनं आम्ही जिल्हा पोलीस अधीक्षक आणि आयजींच्या कानापर्यंत आवाज जावा म्हणून जागरण गोंधळाचा कार्यक्रम केला. दुसऱ्या दिवसाच्या आंदोलनाला आर पी I A जिल्हाध्यक्ष दादासाहेब ओवाळ, दलित महासंघ उमेशभाऊ चव्हाण, वंचित बहुजन आघाडी ज्येष्ठ पत्रकार अजितदादा जगताप, यासोबतच पीपल्स रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष.